सत्ताधारी पक्षांनी लोकांची दिशाभूल करणारा एक घनकचराचा प्रकल्प या कल्याण डोंबिवलीत राबवण्याचा घाट घातलेला आहे. या घनकचरा प्रकल्पामध्ये लोकांची दिशाभूल केली जात आहे. लोकांकडनं अतिरिक्त 900 रुपये दरवर्षी टॅक्समध्ये वसूल केले जाणार आहे. तर या महापालिकेमध्ये सत्ताधारी पक्षाने सर्वांना सांगितलं होतं की आम्ही कुठलीही करवाढ करणार नाही, पण ही छुपी आणि गनिमी काव्याने केलेली करवाढ ही सत्ताधारी पक्षाच्या लोकांनी केलेली आहे, या प्रशासनाने केलेली आहे. आणि त्या जी 900 रुपयाची करवाढ प्रत्येक घरटी 900 रुपये जे घेतले जाणार आहे, म्हणजे माझं 200 फुटाचं घर असेल तरी माझ्याकडनं 900 रुपये वसूल केले जाणार आहेत आणि 2000 फुटाचं घर असलेल्या माणसाकडनं पण 900 रुपये वसूल केले जाणार आहेत. ही कुठेतरी अन्यायकारक करवाढ आहे आणि याला शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा वतीने आमचा ठाम विरोध असणार आहे आणि याच्यासाठी आम्ही रस्त्यावर देखील उतरणार.
चेन्नई पॅटर्न कंपनी असं बोललं जाते, सुमित कंपनी, त्याबद्दल काय सांगा?
ही चेन्नई सुपरफास्ट जी आहे, ही चेन्नई पॅटर्न काय आहे लोकांना अजून समजायला मार्ग नाही, कारण कुठेतरी या कंपनीच्या बद्दल आम्ही जी माहिती मागवली की या कंपनीने पूर्वी कुठे काम केलं आहे का, त्यांना काय अनुभव आहे का, अशी कुठलीही माहिती महापालिकेकडे उपलब्ध नाही. आणि अशा कंपनीला काम देऊन कल्याण डोंबिवलीकरांच्या टॅक्सच्या माध्यमातून पैसे ओरबाडण्याचं काम कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या प्रशासनाच्या माध्यमातून सुरू आहे आणि त्या गोष्टीला आमच्या पक्षाचा ठाम विरोध असणार आहे.
पण आता कॉन्ट्रॅक्ट देऊन झालेलं आहे, परंतु सर्वसामान्यांकडून जर जास्त टॅक्स वसूल केला जातोय तर पक्षाची कशी भूमिका असते?
आमची भूमिका असणार आहे की सर्वसामान्य माणसांनी हे वाढीव 900 रुपये कुठल्याही पद्धतीने भरू नये अशी आमची ठाम भूमिका असणार आहे. याच्यासाठी जनजागृती, लोकांना आव्हान आणि लोकांना प्रवृत्त करण्याचं काम शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडनं आम्ही करणार.
ओके.
उद्घाटनाप्रसंगी शेवटी तुम्ही बोललात ना की ते मिलीभगत आहे, त्याबद्दल काय?
हां, ते बोलतो ना,
काय?
मोठा गाजावाजा करून या प्रकल्पाचं उद्घाटन सत्ताधारी पक्षाच्या दोन्ही लोकांकडनं करण्यात आलं आणि 300 रुपयाची जी वाढ केलेली आहे, टोटल 900 रुपयाची जी करवसुली लोकांकडनं होणार आहे, त्याला या सत्ताधारी पक्षाच्या लोकांचा पाठिंबा आहे का, असा माझा प्रश्न या सत्ताधारी पक्षाच्या लोकांना आहे. आणि हे 900 रुपये जे लोकांकडनं वसूल केले जाणार आहे आणि 10 वर्षासाठी या कॉन्ट्रॅक्टरला प्रतिवर्षी 85 कोटी रुपये एवढे पैसे जर दिले जाणार असतील तर करीबन 1000 कोटी रुपये त्या कॉन्ट्रॅक्टरच्या घशात घालण्याचा घाट हा कुणी घातलेला आहे, त्याला आमचा तीव्र विरोध आहे.